वा ए नाही यार. तर नमस्कार मित्रांनो, मी मनीष पाटील पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण वाघिवली गावात आलोय आणि माझ्या पप्पाचा मोठा भाऊ आहे. पप्पा, आपल्याला खड्ड्यामध्ये काय काय भेटणार आहे?
जिताडे, मासा, चिंबोडी, कोलंबी.
भरपूर सारी मच्छी भेटणार आहे.
हा
तर आपल्याला पेरा घ्यायचाच आहे ना पप्पा?
हा.
तर बघूया आज काय काय मच्छी भेटतंय. व्हिडिओ बघा, व्हिडिओचा आनंद घेत राहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. तर चला आता पेरा मारला करूया सुरुवात.
वरती करा रे, डोईला उडून जाती.
बघा मित्रांनो, हळूहळू पेरा आपला आहे ना इथं आणायचा आहे. इथे जाम जितारे भेटणार आहेत. पेरा वरतून चिखल जास्त आहे. बघा मच्छी तर जाम आहे जन जावले आलं होतं म्हणजे इथे जाम जितारे येते या जन. इथं खरप्या भेटल्या बघा.
एक शिंगड्याचा आहे. एक शिंगड्याचा नरम आहे.
कोकल पण आहे. सर सर
नाही
कोकल पण आहे. तो तिकडं.
सर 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 पलटी मार जा.
थांब थांब थांब.
बोलू नका.
हे वाशे भेटला हे.
पोकालाय कसलं बघा
वास
पोकळ आहे. नरम आहे, नरम आहे
नरम आहे.
नाही नाही, नको Sir sir.
रे. त्याला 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 दाखव, त्याला दाखव, त्याला दाखव.
घेत होता का लागेल?
त्याला काला असो.
अरे त्याला दाखव.
इकडे दाखव.
मासा बिसा
नाही तर व्हिडिओ काढते बरोबर हे करेल ना. आमचं बटून दे.
मित्रांनो, बघा किती मोठा खरप्या भेटलाय. किती किलो आहे मितेश?
यो अर्धा किलो होईल,
अर्धा किलो.
मासा
अर्धा एक किलो होईल.
कसला आहे बघा. कडक आहे का पोकाला आहे?
पोकळ आहे थोडासा.
पोकाला आहे मित्रांनो.
लावले.
पप्पाला बघा किती मोठा मासा भेटलाय. हो, बघू इकडे कर.
अर्धा किलोचा आहे, अर्धा किलोचा.
अर्धा किलो.
I I.
ही बघ जितारे, काम पच्चीस भाऊ.
बाकी
ही बघा जितारे भेटली. जितारे
बरं बरं
गेली का?
हा इथं आहे
बरं
बाबा बाबा.
ले, जा.
इथे इथे साला जितारे काढले, इथं अटकली जितारे.
नाही तर तरीच घ्या ना.
बाबा बाबा मस्त आहे. ये.
घे.
ही बघा जितारे.
टाक
कारला कारला बाबा बाबा कसला मोठा आहे कारप्या.
बाहेर आहे.
दाखव यो यो शपथ.
हे घे.
ए ओरेन.
याचा वरून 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 करप्यांचं काम आहे. हे शिंगडा
ए चा- चावल चावल चावल.
ये चावल यार चावल.
नाही चावणार थांब.
थांब.
थांब तू तसं अटकायला.
असं काय काय करत?
इथेच नको
खर्ची ती वरती ती सोडा मी.
इकडून हात घाल मला, इकडून पाठी पाठी हात घाल त्याचा
चावलं तर वाटला पण कसला मोठा आहे बघा कारप्या कारप्या
आला शिंगरा
तर मी इकडून धरते थांब.
धर धर याला धर.
मला तू घे.
नाही थांब.
शिंगरा नको घालून दे.
थांब.
तू तू धर, धर पहिला.
तर
तेच मग.
मला भरून टाक हा व्यवस्थित.
नाही ते ये घे,
धरला का?
ह्यो बघा कसला मोठा आहे कारप्या.
ते घे.
तू अटकले बघ.
हे काय ट्रे घेऊन
हा घे.
एक किलोचा आहे.
मितेश ह्यो किती किलोचा आहे?
एक किलो एक किलो
एक किलो.
ह्यो एक किलोचा आहे.
एक किलो.
बघा एक किलोचा कारप्या भेटला. अरे
King is back.
King is back. चला दिवाल्या.
दे दे दे.
काम पच्चीस नाही.
काम पच्चीस.
आस्ते टाक.
पच्चीस.
आस्ते आस्ते टाक, नाही नको करू.
हा
ह्यो बघा कसला मोठा आहे बाबा.
ते या जावल्यावरती घे.
टाक.
हे नको रे नको रे.
ही बघ एक जितारी भेटली मग आम्हाला.
ते चांगलंच आहे ना.
मग तुम्हाला देवा आणलं.
दे एकच चांगलं.
आप आप तू नको, आप तू नको.
ऊपर ऊपर पकडा असेल.
तर इथे बघा तीन तीन जितारे आहेत. ती एक आहे.
इकडे बरोबर
हे बघ कसली. ती बघ तिकडं.
नाही बाबा, अरे काय छोटा
हे काय? हे
अरे उराव ना.
अरे ठेव नाही जा.
अरे उर जरासं भाजलं त्याला.
हे बघ कसं प्यारा असा असा आणायचा आहे. मग इकडं सगळी येईन आपले करणीला मच्छी.
नाही तुम्ही येऊन दे तिकडून.
अरे टाकला पर इकडे होतला होईल.
इधर रहने में का ऐसा रहने दो.
मला तू आणखी त्या मिस्टेशन जाऊन एवढा करायला.
बस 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 तिकून.
जाम जितारे असते ना जन येऊ जम बघू किती जितारे भेटतात.
दोन मिनिटं. बस बस बस.
तर असं असं आणायचं आपल्याला. हे बघा इथं करणीला येणार आहेत. बघू किती जिताऱ्या मासं विस काय भेटतात.
गुतल्यानंतर काढून घे.
मला मासा भेटला आणखी एक मोठा.
अरे इथं सांगू.
इथं आहेत काय ते
गुतली बघ तिला.
नाही आहे रे थांब.
काही नाही.
सगळी दमली
लगेच सांभाळ.
वरती घ्या तुम्ही, या वरती घ्या पहिले.
यार. आता वरती येत आले नोट.
लक्ष नाही.
एकच आली एक
बरोबर. जाऊन दे पाणी.
हा
जायचं पोटान.
ये काय ये काय ठीक आहे.
किती आले?
कितना मावरा मिल गया. ए आले का वरेन वरेन निकालो.
हे बघ जितारी चिखलान माकली होती. हे बघा मास खरबे आली मग सगळा वरीन टाकतो मग. भाऊ बोलते इथे जितारे आहे. ही बघ ही बघ किती किलोची असेल भाऊ? ही बघ कसने शांत बसली ती. मित्र इथे जितारे आहे बघू भेटते का.
आली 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 आली.
तर भाऊ चालय तिला पकडायला आता. आणि तिकडून प्यारा आणता जरासा. ही बघ बाबा बाबा दिला चाक मार कसली गेली बघ.
मी पण चापते, बघू भेटते का जितारी.
हा तिथेच बघ, तिथेच चाप.
इकडे आली वाटतं.
गेली पुरं गेली.
ए इब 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 ए, इकडे आली.
हा तिला असे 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 हाकल नाही इकडं.
हा, इब इब आली आली. ए मोठे भाऊ, तीन किलोची आहे आरामात.
जाल पण नाही भेटायचा.
चाल काम पच्चीस. भाऊ किती किलोची आहे?
हा एक दीड एक किलोची
जास्त असेल ना?
दीड किलो बघते.
बघ कस नाही बघा. टाक टाक ट्रेन इकडे भाऊ
काय एकच दिसली.
खाली गेले असले.
वर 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 दे वर. अरे चला का
जाऊन दे तिकडून निघल. इथे जितारी दिसली नानाला. नाना मोठे आहे का? आहे का? ई बाई आहे का?
ही गेली.
गेली बाहेर. अरे दाम दे घ्या.
असं असं आपल्याला पेरा मारीत मारत तिथं दिसत असेल तुम्हाला, तिथे एक पेरा लावलाय, असं जायचंय घेऊन घेऊन.
ए तो दाबा रे.
पानी नहीं चलो तो ऊपर जा रहा है. पानी
बघ, आणखी एक भेटली. मी ते दाखरी इकडं.
चल मग चल तिकडून चल.
हे बघा कसा आहे पीस.
जाला किधर जा रहा है तेरा? उधर ज्यादा पकड़ो.
काय आहे?
इथं रे.
हे बघ आणखी एक भेटली जितारी. ही थोडी छोटी आहे ही, बरी आहे जरा. चित्र उडवत आहे. हम्म, मस्त आहे.
ए ये सोमनाथ.
अरे क्या है?
गेला.
नहीं नहीं
ए इकडे उर्वा.
ए हा ते घेऊन ये वर्षी. दोन आहेत दोन आहेत.
दोन आहेत दोन.
ए अरे ए दाब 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 दाब.
कसं घ्यायला पाहिजे तू?
ये ये साईड अटकली मी तेच आ, मागच्या साईडला बघ.
ए हा
ही बघ
ए
अंकल दिखाओ कैसा है, कितना बडा है.
ठीक आहे.
ही बघ
टाकून बघ तिकडे.
मामा वाटवते आता तिला.
गेली का?
कारच घ्या, कारच घ्या.
ये गेली.
बाबा बाबा ह्या बघा इथं खैनूस आहे.
जितारीच आहे का?
ए हुडी हुडी.
ए यार बघा मित्रांनो, मामाने दोन दोन धरल्या जितारे पडताय, काट मारताय.
येत ना.
अर्धा अर्धा किलोचे आहेत मामा का?
हाँ हाँ बस बस.
बघा मित्रांनो कसे जितारे आहेत. ओके ट्रे आहे, ट्रे मध्ये टाकून देतो.
चला आता आता हान वरती हान तिथे काला ठेवता हान. हे लागला एक जरा.
काय तू
बघ या उचल.
मोठा मोठा नाही
I I
तुला पाहिजे का इथं कलची तू पाहिजे ना.
ए बाहेर घे, चल चल उतर.
ए यान पाठी मग ठेव असा.
इथं.
बाटली बाटली कर. हा उलटा कर. या पाण्याने ठेवतो. ती बाटली कर.
बाकी कर ना.
I what I I का मामा गेली.
नाही नाही.
पाय देत नाही
नाही थांब पाय ठेवली.
करपाल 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 नाही.
मासा करते करते
वा नाकवा.
ए नाही अरे.
ठीक आहे.
आता आता गेलं मग
या तुमच्याकडे या आता तिकडून खजान दे.
यो बघ यो बघ
शावरा शावरा आरोग्य
यो बघ इधर. अरे का हाय हाय
नाही.
नाही असल.
आला आलाय.
ए बुवा अंजल वरीला माशीच.
यो बघ
इकडे इकडे वरी
मी बाजूच आहे.
तो तो
अरे नाही वरत आहे ती वरत आहे.
अरे स्वामी तू ये.
अरे दादू तुला घेतला तिकडे चालला गो माझा.
ये ये
तिचा सायमन बघा
वरी
नाही मासे ते.
सगळं मास आहेत.
ये
ए
काय लागलं सगळं.
ये अरे.
अंड्यावर तू पण
बाप्या का बाप्या.
वरीन पलटी मारतो आता.
अरे अरे तो तो बटलर तो तिथं आहे. हा
इथं बघ कसला मोठा भेटलाय जिताडा बाबा. किती किलोचा भाऊ?
पाच किलो. चार सांग.
चार किलो.
तीन किलो तीन किलो.
यो बघ कसला आहे पीस, एक नंबर आहे
हे चांगलं दे दे लंबू लंबू आता दे तो. आय
भाऊ. इकडे भाऊ
अरे कोणाला?
हे बघ कसला गुतला आहे. दोन आहेत का? हे काय वरस आहे. कसला मोठा बघा. काम
ए वरी अरे वरील टाक ना ए.
सायकल हो.
वरीन टाक वरीन टाक मी तेच.
पहिले वरून वरून घे त्याला, वरून घे.
थांब रे.
थांबस थांबस
ए सौरभ चल चल
काय वरीन पलटी मारला कसला मोठा बघा.
थांबा तिकडे नको वरून थांब.
सौरभ.
घे टाक.
ए
काम पच्चीस नाही मी तेच.
थांब पच्चीस.
इकडे अरे तांबे सारखा मासा.
आम घे म्हणजे
मित्रांनो हे पेरायला बघा दोन जितारे अटकले ना. अर्धा किलोची असेल ना का नाही?
पाव किलो.
ही पण तेवढीच वाटतं. मित्रांनो आज जिताऱ्यांचा थायमन आहे, अटकली ती. यात मच्छी इथं.
ए कथा मरे यो घे.
अरे दाकर मच्छी दाकर इकडं. किती पकडले? हे बघा आरसनी पकडली. काम पच्चीस नाही आरस.
मग आमची
जेवून वीस तारखी एकच वर.
वा बघा मित्रांनो पाच सहा किलोचा जिताड आहे. ट्रे मध्ये टाकून जाणार.
यान टाकू का?
मासा बघा तुम्ही कसले डेंजरस.
मासा बघ.
हे बघा मित्रांनो दोन मासा टाक ट्रे मध्ये. बघ मनीष भाई दाखल मासा. बघा नानाने पण दाखवले बघ कसं मासा आहेत. पीस बघा फक्त तुम्ही, डेंजर आहे डेंजर.
बाई उचल.
दाखल दाखल जिताड दाखल जिताडे.
ए दुसरी टीम घे, दुसरी टीम घे.
हे बघा कसलं.
ए उचल उचल.
हा हा ना ना एक नंबर एक नंबर.
ए मार माझं कुठे? ए माझं कुठे?
ए दुसरा घे कारण.
ए दुसरा कारण घे रे.
हे बस हे बस झालं बस झालं.
ए बस रे बाई धर. ते ते दुसरा घे.
बघा जितारी धरली मनीष भाईनी.
ए मास्टर जाऊ दे.
ए ए
मासे जाऊ दे हे पहिलं.
रोहित
ए
हे असतो म्हणतो पान नाही का रे?
हे पच्चीस.
काम पच्चीस झालं काय?
बघ कसलं मोठं मासा आहेत. एक नंबर आर्स
ए ए भाऊ
ट्रे भरला माशाने आर्स.
मग काम पच्चीस.
आला. राहू दे.
तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो आम्हाला आता प्यारा मारून किती मच्छी भेटली. हार्स पक्की भेटली का?
मग
मग तुम्हाला आता दाखवतो मच्छी बघा फक्त तुम्ही किती भेटली आपल्याला.
ठेव राहील तर राहील.
हार्स जितार दाखवतो पहिलीच किती मोठी आहे.
या
एक नंबर हर्ष. टाक पाणी टाक तिला. मित्रांनो अजून किती जितारे आहेत? त्याच्यात चार आहेत, चार जितारे आहेत. इथं मामा तुम्हाला जितार जिताऱ्या दाखवते बघा. किती आहेत मामा जिताऱ्या?
जिताऱ्या होती आठ.
बघा मित्रांनो जिताऱ्या बघा फक्त तुम्ही, एक नंबर जितारे आहेत. किती? तीन सहा नऊ दहा बारा तेरा चौदा हेच जितारे. कसले मोठे आहेत बघा. हे जिवंत ठेवायचे आहेत ना मामा?
जिवंत ठेवायचे उद्याला इकाला, उद्या इकाला न्यायचे पनवेलला.
उद्याला इकाल न्यायचे आहेत पनवेलला. तर ट्रे मध्ये जिवंत राहतील त्या. अजून काय मास आहेत,
मसाला लगाई
मास राहू दे.
एक हे बघ रे.
या जंगल आहे
हं? मस्त उद्या त्याला.
याच्या पण याच्या काय
हं? मग चल गाईस, मासं बघा कसा नाही.
याच्या मासा आहेत.
चल चल, मस्त चल तुम्हाला.
होते बाबा.
गाईस, बघू शकता, हे बघा. Bye bye.
Tada.
हा. चला उद्या चल.
तर मित्रांनो बघले आपण अं, मोठे बापाच्या खड्ड्यावर आलतो आणि मामाचा पण खड्डा होता, दोघांचा मिलन होता. तर ते खड्ड्यामध्ये आपण अं, प्यारा मासेमारी केली. तुम्हाला बघल्या ना किती जिता बितारे भेटल्या. तर कशा आहेत जितारे एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. मासं बिसं भरपूर मच्छी भेटली ना यार, माझ्या पण भरपूर आले.
हम्म.
तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवे असतील त्यांनी लवकर लवकर सबस्क्राईब करा.
शेअर करा, शेअर करा.
अशा तुम्हाला भारी भारी व्हिडिओ घेऊन येत राहू. तोपर्यंत बाय बाय.